तर नमस्कार शेतकरी बंधूंसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. पी एम किसान योजना आनंदाची बातमी, तुमचा एकोणावीसवा जो हप्ता मिळाला त्याची तारीख जाहीर झाली. त्याच्यासोबत नवीन जो अर्थसंकल्प मांडला जाणार आहे त्याच्यात आतापर्यंत मला वर्षाला पी एम किसानचे सहा हजार मिळत होते, परंतु आता सहा हजार नाही तर त्याची रक्कम दुप्पट होणार आहे, बारा हजार मिळणार. हे खरं आहे का? काय नेमकं सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबत तुम्ही अनेक दिवसापासून ज्या एकोणावीसवा हप्ता पी एम किसानचा कधी मिळणार त्याची वाट बघताय, तो पी एम किसानचा आणि राज्य सरकारचा नमो शेतकरी हे दोन्ही हप्ते तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या महिन्यात मिळणार त्याची तारीख सुद्धा जाहीर झाली. सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला व्हिडिओ पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना आपल्या पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. ठीक आहे, जर पाहिलं असेल तर एकोणावीसवा हप्ता पी एम किसानचा सर्व शेतकरी बंधूंना त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, पुढील अर्थसंकल्पात रक्कम तुमची दुप्पट होणार आहे. वर्षाला आतापर्यंत तुम्हाला सहा हजार मिळत होते, चार महिन्यातून एकदा दोन हजार मिळत होते, आता ते तुम्हाला वर्षाला बारा हजार होणार आहेत. तर पाहिलं असेल अर्थसंकल्पापूर्वी शेतकऱ्यांना गुड न्यूज आहे. पी एम किसान सन्मान निधीबाबत महत्त्वाचे अपडेट आहे आणि ऑनलाईन लोकमत पेपरवरचे आहे. बघा, पी एम किसानचा तुमचा जो एकोणावीसवा हप्ता आहे आगामी अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांना खूप आशा आहे. मात्र तत्पूर्वी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी कोणी दिली? केंद्राचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी दिली आहे. बघा, अर्थसंकल्पापूर्वी शेतकऱ्यांना गुड न्यूज दिली आहे. काय नेमकी गुड न्यूज आहे ते सविस्तर तुमचा एकोणावीसव्या हप्त्याच्या संदर्भामध्ये ही गुड न्यूज आहे. बघूया आपण काय आहे. तर बघा, पी एम किसान एकोणावीसवा हप्ता जो तुमचा मिळणार आहे, अठरावा तुम्हाला मिळाला आहे. सध्या सर्वजण एक फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पाकडून मोठी आशा आहे. विशेष करून प्रधानमंत्री किसान सन्मान निधीमध्ये वाढ होण्याची चर्चा आहे. आता प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी मार्फत केले जातात. ही रक्कम वाढवून बारा हजार रुपये करण्याचा दावा केला जात आहे. दरम्यान याआधी शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री जे आहेत शिवराज सिंह चौहान यांनी माहिती दिली आहे. काय म्हणले केंद्रीय कृषी मंत्री? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी तुमचा अर्थात पी एम किसान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा जो एकोणावीस हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचे पैसे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारमधून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा केले जातात. यापूर्वी पाच ऑक्टोबर पाच ऑक्टोबर या दिवशी तुम्हाला अठरावा हप्ता वाशिम इथून त्याचं हस्तांतर करण्यात आलं होतं. देशातील एकोणावीस कोटी सॉरी नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात याचा लाभ मिळाला होता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा तुमचा जो एक एकोणावीसवा हप्ता आहे तो लवकरच वितरित होणार आहे. आणि या योजनेचे पैसे जसं तो अठरावा वाशिममधून त्याचं वितरण झालं तसंच आता एकोणावीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी या दिवशी बिहारमधून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहेत अशी माहिती जे केंद्राचे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. त्याच्यासोबत तुमचा अठरावा सुद्धा पाच ऑक्टोबरला जमा झाला होता आणि आता या हप्त्यामध्ये नवीन जो एक फेब्रुवारीला अर्थसंकल्प मांडला जाणार आहे त्याच्यात तुमची रक्कम दुप्पट होण्याचे चान्सेस जास्त आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना कधीपासून सुरू झाली आहे तर केंद्रातील मोदी सरकारने ज्यावेळेस दोन हजार एकोणावीस मध्ये पासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आणि अल्पभूधारक जे शेतकरी आहेत अर्थसहाय्य त्यांना करण्यासाठी या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेमध्ये पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. वर्षात तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जातात. परंतु आतापर्यंत अठरा हप्ते मिळाले आहेत, एकोणावीस हप्ता सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढे पुढचा जो एक फेब्रुवारीचा जो अर्थसंकल्प केंद्राचा मांडणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये तुमची जी काय वर्षाला सहा हजार मिळत आहेत तुम्हाला पीएम किसानचे, तर ती रक्कम दुप्पट होण्याचे चान्सेस सर्वाधिक आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचा. आणि लक्षात चोवीस फेब्रुवारी याच दिवशी सर्व शेतकरी बांधवांना नऊ कोटी शेतकरी बांधवांना पीएम किसानचा जो तुमचा एकोणावीसवा हप्ता मिळाला नाही आतापर्यंत तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, त्याच्यासोबत तुमची जी रक्कम आहे ती रक्कम सुद्धा दुप्पट होणार आहे. किती होणार आहे? दुप्पट होणार आहे. आता एक फेब्रुवारीचा जो अर्थसंकल्प मांडणार आहेत आपले जे अर्थमंत्री आहेत केंद्राच्या निर्मला सीतारामन, त्यामुळे ही संपूर्ण माहिती क्लिअर होईल. ठीक आहे, तर थांबतोय.